शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील अब्दुल रहीम भालदार व नरवाड तालुका मिरज येथील मिलन भालदार यांचा पंधरा वर्षापूर्वी मुस्लिम धर्माच्या रीतिरिवाजानुसार विवाह झाला होता. सदर लग्न संबंधातून तीन मुलीही त्यांना झाल्या होत्या. पण गेल्या पाच वर्षापासून त्यांच्यात किरकोळ कारणावरून मतभेद निर्माण झाले होते. ते इतके टोकाला गेले की ते एकमेकांचा तिरस्कार करू लागले आणि त्यांनी एकमेकांपासून गेल्या पाच वर्षापासून विभक्त राहत होते. त्यानंतर या दोघांचे वकील ॲडव्होकेट ममतेश आवळे व ॲडव्होकेट पी एस भाटकर यांनी अथक प्रयत्न करून तसेच मिरज येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व व्ही व्ही खुळपे यांच्या सहकार्यानं गेल्या पाच वर्षापासून सुरू असलेला वाद त्यांनी राष्ट्रीय लोक अदालतमध्ये यशस्वीरित्या मिटवला. तसेच त्यांना नवीन सांसारिक गुलाबाचं पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मिरज न्यायालयातील वकील वर्ग, न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.